टच झालेले आहेत. अगदी 3 बूथ इथे दिसत आहेत. 100-100, 50-50 लोक प्रत्येक ठिकाणी रांगेत दिसत आहेत. कसा नेमकं काय हे कराल सगळं?
माझ्यासाठी हे भावूक क्षण आहे. मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी अजून 7 वाजून 10 मिनिटं झाली आहे आणि जवळपास प्रत्येक बूथला 80 ते 100 लोक हे रांगेत उभे आहेत. हे स्पष्ट आहे, लोकांमध्ये मोदीजींना पुन्हा पंतप्रधान बघण्यासाठी मोठा उत्साह आहे.
दुपारच्या सत्रात बऱ्याचदा उन्हाचा पारा वाढतो. काय नेमकं मतदारांना आवाहन कराल? किती लवकरात लवकर मतदानासाठी लोकांनी काय नेमकं आवाहन कसं कराल मतदानासाठी?
हे दृश्य पाहून वाटतच नाही त्यांना मतदान करावं लागेल. ऊन चढेन त्याच्या आधीच जवळपास 30% मतदान संपून जाईल असं चित्र इकडे दिसतोय.
ईशान्य मुंबई जे आहे, आपण जर पाहिलं तर यावेळी मोठी काटेकी टक्कर पाहायला मिळते. अनेक घटना ज्या आहेत त्या मागच्या काळात घडलेल्या सुद्धा होत्या. काय वाटतं,
खास करून तुमच्या ऑफिसवर हल्ला झालेला असेल त्यापूर्वी.
तुमचा विजय होईल यावेळी, काय नक्की काय?
हे बघा, मी मोदीजींचा सैनिक आहे. सकाळी 6:45 वाजतापासून ज्याप्रमाणे नागरिक इकडे येत आहेत मतदान करायला, मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जनता या गुंडागिरीचा जाब मतदानाच्या रूपाने देणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा रोड शो याच परिसरात झाला होता. अनेक मोठ्या नेते, दिग्गज नेते या संपूर्ण मतदारसंघात दोन्ही बाजूनी पाहायला मिळालेले होते. अगदी हाय व्होल्टेज हा मतदारसंघ झालेला आहे. काय नेमकं?
मोदीजींचा रोड शो होणं हे आमच्या सर्वांसाठी भाग्यच आहे आणि या मतदारसंघात जनतेचा मन स्पष्ट आहे आणि ते आपल्याला इकडे दिसून येते.
ठीक आहे, thank you. Hindi.
Sir, ये बताइए हिंदी में कि।
सर, हिंदी में करना चाहूंगा. सर, हिंदी में पूछना चाहूंगा.